हो हे वसो गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. त्या मामा सांग, मामा नाही गेला. तर गाईज, आता सध्या रात्र झाले, तर घडेल नाही तर वाजले की माझ्या काही एक वाजला असेल काहीतरी. तर मी ब्लॉग केलं सकाळी चालू, बट काय माहिती रेकॉर्डच रेकॉर्डच नाही आला. तर बरं मी आता एडिटिंग करताना बघतो ब्लॉग, बरं स्टार्टअपच नाही झाला, म्हणजे रेकॉर्डिंग केली ती मी, ते सेवच नाही आली. तर तेच आता ब्लॉग स्टार्ट करता येतं. सकाळपासून ब्लॉग बनवले पण स्टार्ट आता केले. बघा आता आजचा ब्लॉग. हेच आता हिरो काय माझ्याबरोबर. आणि आता आम्ही तिकडे चाललो शॉपिंग करायला. पाच दहा पंधरा वीस वीस हजारचा कपडा आणणार आता आम्ही. यो अठ्ठावीस, यो साडे सत्तावीस, मी चार. तर चालले आता कपडा आणायला वाशीला. बघू पटलं तर आणणार तर ना. तर चालले आता वाशीला. आता आलो आता आम्ही, ही पॅन्ट आहे आणि आम्ही चाललो जॅक जॉन्समध्ये. कुठं आलो? जॅक जॉन्स भाई, सगळं ब्रँड आहे त्याचं. तर आता थोडी ऑफर्स आहेत, तर आता पॅन्ट घेतले आणि हर्षल चौकात चालले जॅक जॉन्समध्ये. साठ रुपये ऑफ आहे, साठ रुपये ऑफ. हर्षल बरोबर साठ रुपये ऑफ. म्हणजे रास ब्रँडचं कपडे इथं बघू शकतास. Jack and Jones, gas, super dry, सिलो, ले लेलो, अजून डबल दुसऱ्या वरती आहेत स्पार्कर, तिकडे अजून जाम ब्रँड आहेत. आता घेतो कपडे, बघतो आवडतील तसं. ली ली तर लिव्ज रास ब्रँड आहेत भाई. कपडे घेता पहिले, बघता आवडतं ते, मग दाखवतो काय कपडे घेतले ना काय ना. रास कपडे आहेत, रास सगळे ब्रँड आहेत, सगळे येतं बाई. <laughs> आवडतील ते येतं. बघतो कपडे कसे आहेत. साठ रुपये ऑफ येतो. Sony, Allen Solly, Allen Sony, Louis Philippe, Louis Vuitton, Louis Philippe, Louis Philippe, Louis Philippe. ए अजून पुढे आहेत, चला ए चल, हे पुरं अजून कपडे आहेत. काहीच बघू शकता, प्रत्येक कपडे थोडा ऑफ आहे. बघतो काही खास वाटत नाही, पॅन्ट घेतली हाताने. बघू पुढं काय पट्ट, बघू एल पीमध्ये काय पट्ट कपडे. एल पी रायमंड बी ना, त्या पुढं काय पार्क एव्हरेंज बी, पार्क एव्हरेंज, क्रोकोडी. एक शर्ट आणि थोडं एक परफ्यूम घेतले बेलाविटाचा. पिशू पिशू द्या, पिशू नीट कर, पिशू नीट कर. हां घेतले वहिनी. कुपन रात भारी आणला. आम्ही कुपन कवर सांगतोच, तूच सांग कुपन कवर आहे. इस्त्री करता बघ, शर्ट इस्त्री करता बघ, आप त्या काय पोरी करता बघ ना. आता इस्त्री पाहिजे आपण बघले होते.
पैसे मारत आहेत.
सो गाईज, आता आम्ही केले थोडे शॉपिंग आणि निघता. बहिणी पॅम्पलेट दाखवून बोलतो कुपन आहे. निघतो आता. काही ना कपडा आहे सगळं ठीकठाक, सगळं ए टू झेड ब्रँड आहेत. फक्त बघला पैसे दाखवतो. तर फक्त कुठलं ब्रँड नाही दिसला आपल्याला, लॅकोस्ट नाही दिसला, ॲलन सोले आहे, यू एस पोलो ना, डबल अजून दोन चार ब्रँड ना, बाकी लय ब्रँड लय. हो माहिती आहे, आधार मारलं. गाईज चाललो होतो आम्ही. गाईज मगाशी आलो घरी आणि आता चाललो हल्दीला. हो आता चाललो भाई, लेट झालं थोडं यायला. आणि चाललो लगेच हल्दी. बघू शकतास तयारी केली आणि केवढा घामाघूम झालो आणि असं दिसतो आता. काल जाऊ कसं काय दिसतो. चाललो होता हल्दीला गाईज.
जा ना तू काय तर लास्ट गप जायला.
जाऊन आलो इथं यायला आलो ना आपण,
काय आपली आम्ही त्याला घेऊन जा.
आलो आम्ही.
काय
सोन्याचा अरमान झाला झाला.
झालं. बस बस मॅच आम्ही जिंकलो आता. या आई सगळ्या.
कायच मगाशी आलो हल्दीशी घरी, कपडे बिपडे काढलं आणि तोंड बिन धावला. टी शर्ट काढ जा, टी शर्ट काढ तो मामा सांग. तर हल्दीशी आलो बरं, कपडं फ्रेश झालो आणि काय ना झोपतो आता. तर आजचा दिवस पण गेला असाच असाच. म्हणजे सकाळी आम्ही लवकर जाणार होतो, लवकर तरी पण किती वाजता माहिती का, एक दोनच्या टायमान. हर्षल भाई आले चार वाजता, फक्त दोन तास लेट. नंतर बोला अडीच तीन वाजता हो, भैया आले चार वाजता. मग नंतर पाच वाजता आम्ही तिकडं पोचलो. ते पण भाईनी ठाण्याच्या ट्रेनमध्ये चालले, वाशीला ठाण्याच्या ट्रेनमध्ये. त्याला बोललो ना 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 ना. मग तुर्भ्या उतरलो, तुर्भ्यावली तुर्भ्याला दुसरी ट्रेन धरली डायरेक्ट वाशीची. मग काय ना शॉपिंग केली थोडीशी मी, काय ना एक पॅन्ट आणि एक परफ्यूम घेतला, त्याही काय नाही घेतला. मग तिकडून गेलो आम्ही मिनी मार्केटला. पहिले म्हणजे मिनी मार्केटला गेलो, माहितीच ना आम्हाला लेडीजचे कपडे असतात. उगाच आम्ही सहा बारा सिग्नल आम्हाला करायला लागलं, जाताना सहा येताना सहा, बारा सिग्नल थांबायला लागा. आमचा अर्धा पाऊण तास तिकडे गेला. मग नंतर मिनी मार्केटशी लगे वाशीशी आल वाशीशी आलो लगे खारघरला. खारघरला आलो, मॅगडीमध्ये मस्त बर्गर खाल्ला. मग गेलो घरी, मग घरी आलो, डबल फ्रेश झालो, कपडे वपडे घातले, हल्दीला गेलो, हल्दीशी आता आलो आणि आता करता ब्लॉग एंड. कसा वाटला आजचा हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.